श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे बघा चैत्र नवरात्रीमधील चौथा नवरात्र आणि त्याचबरोबर विनायक चतुर्थी आणि त्याचबरोबर आज आहे रोहिणी नक्षत्र. रोहिणी नक्षत्रामध्ये भगवान श्रीकृष्णाचा जन्म झालेला होता. तर इतका खास आजचा दिवस आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातील इडापिडा, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा, नकारात्मकता, करणेबाधा, जे काही दोष आपल्या घरामध्ये आहेत तर ते दूर करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू जाळायची आहे. बघा, नवरात्र ही जी असते तर चार नवरात्री वर्षामध्ये येत असतात. दोन गुप्त नवरात्र असतात, एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र. नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची जितकी आपण सेवा करू तितके आपल्या घरातील दोष जे आहेत तर ते दूर होत असतात. आणि गणपती बाप्पांच्या पूजनाते पूजनाने तर सर्वांनाच माहिती आहे, कोणतंही विघ्न आपल्यावरती येत नाही. आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या घरासाठी आपल्याला अनेक उपाय हे करायचे असतात. आणि बघा, चतुर्थी ही दोन असते, म्हणजेच कोणती तर एक कृष्ण पक्षात असताना एक शुक्ल पक्षामध्ये असतात. काही लोक फक्त हे श संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात तर काही दोन्ही चतुर्थीचं व्रत करत असतात. तर ही जी शुक्ल पक्षातली चतुर्थी आहे याला विनायक चतुर्थी म्हणतात आणि कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं. तर आज आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो रंगनाथ असतो, बाळकृष्ण असतो, तर त्याची आज आपल्याला सेवा करायची आहे. आता प्रथम नवरात्र चालू आहे, तर मग नवरात्रीमध्ये आज तुम्हाला घरामध्ये नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळेस शक्यतो एक माळ आणि जमलं तर त्याच्यापेक्षाही जास्त तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आज गणपती बाप्पांची काय सेवा करायची आहे बघा, तर तुम्हाला घरामध्ये आज गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती जमलंच तर अभिषेक करा, नाही अभिषेक करायला शक्य तर फक्त आज गणपती बाप्पांची आर आरती करा, त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, मोदक असेल तर मोदक, नाही तर लाडू हे पदार्थ तुम्ही त्यांना नैवेद्यामध्ये दाखवू शकता. दुर्वा त्यांना अर्पण करा, अकरा, एकवीस, एकावन्न तुमच्याकडे असेल तेवढ्या दुर्गा दुर्वा त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यांना साकडं घालायचं आहे की माझ्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होऊ दे आणि घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर तीसुद्धा संपू दे. त्याचबरोबर आज रंगनाथाची काय सेवा करायची आहे, म्हणजे श्रीकृष्णाची काय सेवा तुम्हाला करायची आहे बघा. आज तुम्हाला श्रीकृष्णाचा जो म मूळ मंत्र आहे तर तो मूळ मंत्र तुम्हाला आज घरामध्ये म्हणायचा आहे. कोणता तर बघा, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा आज तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. या सर्व सेवा, हे स्तोत्र आणि मंत्र आज तुम्हाला घरामध्ये करायचे आहेत. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षम, गणेश स्तोत्रमचं सुद्धा आज घरामध्ये तुम्हाला पठण करायचं आहे. आता हे सर्व झालं की संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तर ते बघा. या उपायासाठी तुम्हाला फक्त अगदी एकच वस्तू लागणार आहे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला कापूर लागणार आहे. तर संध्याकाळी कधी, तर तुम्ही संध्याकाळी एक पाच नंतर हा उपाय करू शकता किंवा आत्ता जर तुम्ही व्हिडिओ लगेच बघितला आणि लगेच जरी तुम्हाला उपाय करायचा असेल तर करू शकता. आज दुपारी बारा वाजेपर्यंत आणि बारा ते चारच्या दरम्यान म्हणजेच भर दुपारी तुम्हाला हा उपाय करायचा नाही, मग डायरेक्टली तुम्ही चार नंतर सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो तो घरामध्ये करू शकता. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला खोबऱ्याची जी वाटी असते, आपण जे भाजीमध्ये खोबरं टाकत असतो बघा, तर ती खोबऱ्याची वाटी तुम्हाला घ्यायची आहे, छोटीशी घ्यायची आहे. ती खोबऱ्याची वाटी परत तुम्हाला घरामध्ये यूज करता येणार नाही आहे, कारण का त्याचंसुद्धा कारण मी पुढे सांगणार आहे. एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला कापूर ठेवायचा आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्या दिव्याच्या साहाय्याने कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि एक ते दोन वड्या तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायच्या आहेत. खाली प्लेट ठेवायची आणि त्यानंतर हा प्रज्वलित जो कापूर आहे तो त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवायचा आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तिथे बसूनच तुम्हाला जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तिथेच बसून राहायचं आणि ह्या ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्र या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. उपाय झाल्यानंतर, कापूर जळून झाल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावरती जे काही दारिद्र्य, दोष, अडचणी, दुःख, विघ्न आहेत ना, तर ते सर्व दूर करा आणि तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर हे जे खोबरं आहे तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. परत घरामध्ये यूज करायचं नाही, कारण आपण त्यावरती सेवा केलेली आहे आणि आपले जे काही विघ्न आहेत तर ते सर्वपणे त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहे. त्यामुळे परत आपल्याला ते खोबरं घरामध्ये यूज करता येणार नाही. निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. अगदी छोटासं खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्ही घेतली तरी चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. प्रत्येक चतुर्थीला तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आणि त्याचबरोबर आता जर तुम्हाला खोबरं जाळणं शक्य नसेल की आता आपल्याकडे खोबरं नाही आहे तर मग आपण काय करावं, तर तुम्ही एखादी लवंगसुद्धा कापूरबरोबर जाळू शकता. पण खोबऱ्याचा चतुर्थीच्या दिवशी जर आपण खोबरं जाळलं तर त्याचे खूप छान रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. पण नसेलच खोबरं तर मग तुम्ही एखादी एक दोन लवंगसुद्धा जाळू शकतात आणि याच मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. अशाच पद्धतीने ज्या प्रकारे खोबऱ्याची सेवा सांगितलेली आहे त्याच प्रकारे लवंगाची सेवासुद्धा तुम्हाला करायची आहे. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील ज्या काही वास्तुदोष तयार झालेले असतात, पितृदोष तयार झालेले असतात, वास्तुदोष का तयार होतात कर कारण घरामध्ये आपण भरपूर असं नकारात्मक जर बोललो तर आपले जे वास्तुपुरुष आहे तर तो नेहमी तथास्तु म्हणत असतो. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते तयार होत असतात, वास्तुदोष तयार होतात, पितृदोष तयार होतात. बाहेरची जी लोकं असतात तर त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागलेली असते आणि त्यामुळे शत्रुपेढीचा त्रास होतो, नकारात्मकता, नजरदोषाचा आपल्याला त्रास होत असतो. हे सर्व जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते सर्व दोष आपले त्या खोबऱ्यामध्ये समाविष्ट होतात आणि सगळे दोष जे आहेत तर ते नष्ट होतात. आणि घरामध्ये जे भांडण, कटकट, वादविवाद हे सारखंच चालू होतं तर ते सर्व संपून जातं आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होते. मुलांच्या वरती असणारे जे काही नजरदोषाचे परिणाम आहे, मुलं हट्टी होतात, तापट होतात, चिडचिडे होतात असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. तर नक्कीच याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. फक्त उपाय हा आपण श्रद्धेने, विश्वासाने आणि एकाग्र मनाने करायला पाहिजे. उपाय करत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचे किंतु परंतु येता कामा नये, त्यावेळेस आपल्याला त्यांचे फायदे जे आहेत ते बघायला मिळतात. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना जर काही या अडचणी असतील तर त्यातून त्यांची सुटका होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.